मित्रांनो, हे चिपळूण स्टेशन आलेलं आहे. तुम्ही बघू शकता प्रवाशांची गर्दी, ट्रेनची वाट बघत आहेत. खूप छान असं क्षण इथे चिपळूण स्टेशनचा. तर तुम्ही नक्कीच चिपळूण या ठिकाणी या. तुम्ही बघू शकता इथे सीट्स आता रिकाम्या आहेत. हे चिपळूण स्टेशनचं एंट्रन्स गेट आहे. इथे कॅन्टीन येते. इथे विश्रामगृह आहे. चिपळूण स्टेशन आणि त्याचं बाहेर खूप चांगलं असं सुशोभीकरण केलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही कोकणामध्ये चिपळूण स्टेशनला भेट द्या. प्रवासी वाट बघत आहेत ट्रेनची. सगळ्यांच्या हातामध्ये बॅग तयार झालेले आहेत. आता ट्रेनमध्ये चढायचं हाच एक ध्येय प्रवासाचा असतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.